अरे बा, अरे बाई नगदी पैसे आहे ना, नगदी म्हटलं बापा वावरात धुऱ्यावर पैसे आहे म्हटलं, धुऱ्यावर पैसे. हा काय माऊली?
हो मग काय तर नगदी पैसे आहे, एकदम खिशातच पैसे घेऊन बसला आहे तिथं, तिथंच काटा मग क- करा. हा ते त्या गाडीला लावून आणि तिथंच मग तुमचे पैसे भर, गाठोडा गाठोडा खाली गेले का पैसे.
अहो भाऊ आमचेच तर तिकडे वावर मुसते राहिले, तुम्हाला कोणत्या बाया देऊ आता? आमचे ते पूर्ण उद्या कापसा येत ना, मग तुमच्या इकडे येऊ बा.
अरे बा मी काय म्हणालो, अर्जंट आहे ना, मग कापूस म्हणा ना निरा बट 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 फुटलं म्हटलं. हा एकदम बटबट फुटलं, असं वावर झालं का असं वाटतं का कापसाची गंजीच लागली का वावरात, पांढरा फटक झालं.
वावर कोणतं होय ते? त्या खादोड्याचं तर नाही बापा, त्याचं दिसते बा पांढरं फटक झालेलं वावर.
अरे त्यामुळे मग येईल का माहिती आहे का खादोड्याचा सहारा आहे म्हणून आता काय मारू पलटी येले. अ, अरे आम्ही इकत घेतला ना, ते कसं आहे त्याला पुरसत नव्हती म्हटलं तर त्याले कसं त्याले ते कापसाचं इथं घेतलं इकत, पुऱ्या पुरं उदळ घेतलं वावर ते, म्हणून अर्जंट याचाच आहे त्याच्यासाठी. जाऊ दे ना, काय याच वाच करून जाय तिकडे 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 आपला काय नाव गाव माहित ठेवू काय येले.
काय ते गुंपाबाई आहे ना ते पडल्या पडल्या गावात, तिच्याजवळ तर बाबा तुंगाच असते, लय बाई आहे तिच्याजवळ, चांगल्या पंधरा वीस बाई आहे ना, तिलेच जा ना, सांग ना तिले.
अरे बापरे, गुंफाबुडीचं नाव घेऊन आली का बाबा हे बाई? अरे नाही नाही, त्या गावातल्या बाया नसतं सांगत आम्ही, त्या गावातल्या बायांनी टरेला आहे. बरं तुमचं होत असेल तर सांगा पहा मला संध्याकाळपर्यंत, मी अजून संध्याकाळी चक्कर मारतो. हा आणि मला सांगा काय होतं, भेटते काय नाही, नाही भेटत तर रे मला तिकडे दुसऱ्या इकडे चक्कर मारून नाही, याच्या भरशात कुठं राहायचं. आज पालावा लागतं ना लवकर बायाचं जुगाड पटापट, चल लवकर.
अरे काय राजो असं आलं तर बरं वाटते. हा देवदास भाऊ काय तू- आलं लय आनंद झाला का येता ना काय किती दिवस तुम्ही गॅप दिली मारून, आठवण येते ना आम्हाला, आम्हाला आठवण येत का नाही हो? मा- मा- पोरी पोरगी म्हणते आपल्या इकडं आप्पा आप्पा येतच नाही म्हणते तिकडं गावाच्या इकडं कोणी.
हा, कसं आहे बाळू भाऊ, आता पहिल्यासारखं नाही राहिलं ना. आता कसं झालं, पहिले पुरुषादा जास्त होत्या, आता पापा घंटो का का मिनटोच आहे तरी पुरुषादा नाही म्हटलं. हा आता कसं योगायोग असते ते, आता कंदिलाबाजीचं काम होतं, मग चला आता बाळू भजे चाल मग जाऊ म्हणे उद्या. मग ते जराशे क- शेंगा घेतल्या, हा ते डांगर होते, पपया होते, हा ते बोरो मोरो हे ते, तर चला म्हटलं झोरा घेऊन माझं कसं खाली गेल्यापेक्षा, हा ते आदत असते ना गावातल्या लोकायले, अरे अपेक्षा तुमची गावातल्याच लोकांची एकूण असते जास्त नाही. हा शहरावाल्यांना काही नाही आणलं तरी चालते, पण गाववाल्यांना आणलं पाहिजे नाही. <laughs> मजाकचा विषय आहे बा.
बरं झालं बा आणल्या तुम्ही शेंगा, त्या इकडच्या पुरती नाही राहत, गावातल्या शेंगा गावरानी शेंगा वेगळ्याच लागते खायले पण.
अरे हो ना, क- ब- पायकी धुना. हा कधी लावायची देवदास भाऊ पायकी धुवा. हा त्याचा प- ठेव तिकडे जसं दे दे बरं बकेट गिकेट टावेल गिकेट काढून ठेव ना. हा
बाथरूम मध्येच आहे ना टावेल, नळे आहे तिथं, साबुई ठेवली आहे, जा बाथरूम मध्ये धुवून घ्या हातपाय. मम्मी काय आणलं ते आप्पाजीनी पिशवीमध्ये, मला दे ना, मला दे ना, दे दे मला. शेंगा आहे ना ग बाले तिच्यात, तुम तुला खाता तर येते काय, नंतर देईल ना, चांगलं नाही वाटत ते.
ओले बापले बापले, नाही हो बालू भाऊ, काय थंडी किती आला जो कुठं रे बापरे, थंडीत कुठं हात पाय धुवायला जा, गालीवर चालो गालीवर <laughs> नाही. हा, आता कसं आहे, गालीवर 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 त्या गालीवरच होतं, मग गालीवर खाली आलो तुमच्या इथं. का पहिले कसं पैदल यायला लागे ना, त्याच्या का कसं पैदल आहे, मग धुल्ला गिल्ला बसे त्यानं पाय धुवा हात पाय धुवा. आता कुठं हो बोला काय म्हणता बाबा बालूभाऊ, बाकी हो ठीक आहे?
अरे मी काय म्हणतो, माझी गोष्ट ऐक ना, एक काम कर, नाश्ता नाही नाही जेवण कर ना जेवण. हा देवदास भाऊ मी काय भात स्वयंपाक होते, जेवण जेवण करून चालले का? हा जरासं काही घेऊन येतो मी तिकडून गोड गिड घेऊन येऊ काय? भात जातो भात घेतो.
नाही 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 काही गरज नाही ना बाळू. कसं आहे आता कंदिलाबाजी, मग मी कंदिलाबाजी घरी गेलो तर कंदिलाबाजीचं जेवणच चालू होतं आणि मी घरून जेवून आलो. हा मस्त सोल्याची भाजी आहे आपली आणि तेच चालू असते आणि भाकरी. हा कंटोलाची ज्वारी भेटते नाही तर म्हणून कोणी जरासा गतच आहे पोटाले, सध्या काहीच गरज नाही. बाई चहा मान फक्त अर्धा अर्धा कप, बाकी काहीच नको करू, नाश्ताही नको करू ना जेवाची सोय हे नको करू. शहरात तसंच तर का होते, कोणी आलं गेलं तर त्याच्यापेक्षा असं आहे आता जागोजागी सुविधा उपलब्ध आहे, भूक लागली नाश्ताही करते कुठं बाई. नाही नाही चहाच मांडा फक्त. चला सहजच आलो होतो ना मी, मला चला आता काय तसं तर जाणं होत नाही. शेंगा गिंगा काढून घे बाले आपल्या त्या पोरीले दे दे- देते त्यातले बोरं गिरं खात असन तर हा, घे बाबा. खाय बाबा बाले, हे घे बोरं गिरं खाय रे त्यातले, मस्त भात काय आणला त्याच्यात.
तिला बालीला जमणार नाही ना, ते बोर नाही खातायत तिला. मागच तर बोर खाल्लं तर घशात अडकलं होतं तिच्या. चला थांबा आता तुम्ही, चहा मांडते मी थोडा वेळ बसा.
अरे कुठं नाही नाही ए मागा मागा तसं झालं तिचं. अरे ख- खरी गोष्ट ते पुट्टी लागायची लय बदमाश आहे नाही. जाय तिथे काही एखादं चिप्स मिप्स काही पाकिट घेऊन ये जाय.
हो हो बोला मग मग काय नाही नाही, देऊ नका बापा, मग नका देऊ बापा, फालतू जात कोण गिरकून जाईन बोललं गेलं ते तुमच्या याच्यात याच्यात वाव वाव घालून द्या कामात पडते. बरं, बा बाला बाकी काय म्हणते बाकी घर गेल मस्त मग बांधलं लागेल तुम्ही. हा मस्त मला बनताल बापले बापले मागं आलो होता लाजे तुमचं भाड्याचा घर होता, आता हे घर विकत घेतलं त्या पण मग येणंच ते झालं तुमच्या इथं.
अरे काय केलं बा ते कसं आहे का जाय डोळे साजरे करणं चालू आहे कोणीला पाहिजे आपलं. <laughs> आपलं काय एवढं मोठं काम आहे का बा? जसं मालकानं सपोर्ट केला मग कसं त्याचे पहिले पलाट घेतला होता, पलाट होता तो, मग ते सासरे तिकडचे भेटले ना तिकडचे काही थोडे पैसे आले होते तिकडून मामाजीनं दिले आणि मग इकडून तिकडून आपलं हे मोड माल सोनं नाणं हे ते असं तसं करू करू जरासं केलं बा आपलं उभं. छपाई गिपाई राहिली होती अंदरची छपाई, मग घर मालक आपला आपलं दुकानवाला मालक मालक म्हणे बा ले बोले बा थोडे पैसे दोन लाख रुपये त्याने दिले, दोन लाख रुपये केलं बा हे करतो तिकडचं अंदर असं काय आता काय जाय डोळे साजरे करणं बा.
हा असं आहे ना ते सपोर्ट करा लागते एकमेकाला सपोर्ट झाल्याशिवाय आपलं काय कोणा कोणाचा निरा पाय सपोर्ट तर नाही, पोटं दुखणे राहायचे लोकांचं तेच बरोबर आहे. कोणाच्या याच्यात जर आनंद मानला ना तर अर्ध्या बिमाऱ्या गायब होते माणसाच्या. आता कसं आहे आता निरा बिमाऱ्याच वाढून राहिल्या, काय मोठं बेकार आहे. पण बाळू भाऊ पाय थंडी बोलती वाढली पण नाही. हो ना पहिले लायला जो एवढी थंडी, पण आता कसं झालं आता लाजो काऊन जास्त असे झुमल्यासारखे होते काय मी पहिले नाही वाटे का हो देदास भाऊ, पहिले लाजो अलग थंडी लागे, आता अलग थंडी लागून आली, बिमाऱ्याच भलत्या वाढून आल्या बाय थंडीनं. हा आता काय ते आता पाणी दूषित, पाण्यातही काय केमिकल्स टाकून देते ना बा ते. काय पहिले कसं राय आपलं नदी नाल्याचं याचं त्याचं पाणी मस्त वायतं पाणी राय, वायतं पाणी म्हणजे झालं शुद्ध, हवा लागली का पाणी शुद्ध होते. पण आता काही नाही, ते कोण काण करून पाणी पे पेन आहे ते काय बाटलीतलं शिशेतलं काही वर्षाचं राहत असेल तर मी म्हणतो यार काही डेटही नसते त्या बाटल्यावर, याची होय त्याची होय बापा मोठे हरकाना लोक पाणी पित्या पा त्या शिशाही नसतं बिमाऱ्या व्हायला म्हणते.
अरे हो राजो, अरे काय पहिले तर बोलतो बापा बिसलरीचं याचं पाणी त्याचं पाणी कायचं कायचं पाणी जे झाले आता टमरेटे निराश टमरेटे घेत घेऊन पहिल्यासारखे लोक शिशा घेऊन पहिले ते आता कायचं मोठं बेकार काम आहे. अन्न बाय अन्न चहा झाला असता ना लवकर.
हो झालं ना, घ्या लवकर चहा ना, मला लवकर जावं लागते तिकडे. मग कसं मार्केटात जावं लागते, पाहायचं झालं तर काय भाव आहे काय नाही. तर मोठा का चालवायला जो कापसाचं काय माहित काही समजून नाही राहिलं. कापूस मा- कापूस तर निरा सडू आमचा काय आपला निरा क- का याच्यासारखा झाला तो कातावल्यासारखा झाला का नाही हो? <laughs> नेला तो तोडून झाला कापूस, निरा कावरला आमचा कापूस. कायच काय ते कापूस कावरणार नाही तर काय काय होईल. निरा त्याला गंजीस मारून ठेवलं. मांगल लई सालचा कंदील बुड्यानं ठेवलाय ना घरा, तसाच आहे बा- दहा क्विंटल कापूस विकलाच नाही. आणि काय कावरीने त्या कापसावर हा कापूस दिला टाकून, म्हणजे तो आता कावरतेच ना तो. दोघही भाऊ झाले ना ते आता काय आता दोन पाय तर विकून टाका तो, काही ठेवू नका, काही मुलाचा करू नका. तेवढे पैसे बँकेत टाकले कुठं काही बकऱ्या घेऊन टाकणं त्याच्या चार चाराच्या दहा बकऱ्या तरी झाल्या असत्या बसले आपल्या तेच कापूस ग- कोंडत. भाकर खाल्ली हो माय, हा भाकर गिकर खाल्ली ते.
बापा तू बायको तर जशी लयच करून ठेवते रे बाबा, निरा कत वातडल्या वातडल्या भाकरी करते बापा, दाताना चावत नाही.
अ, आता कसं आहे हो ते प- हे नाही ना पहिल्यासारखी ज्वारी नाही राहील ना माय. पहिले कशी ज्वारी राय आपली गावरानी राय, आता ह्या ज्वाऱ्या काय उन्हाळ्याच्या ज्वाऱ्या आणि पावसाळ्याच्या ज्वाऱ्या सब ज्वाऱ्याच ज्वाऱ्या फिरवायला लोक, तर कोणती भेटते आणि काय नाही तिलेच म्हणून काय करतो.
हो ना बापा, तू तर काय आता बायकोच्या शिकून घेशील भात, तुले तर काय बापा आम्हाला तर बोलणे ऐका लागे पहिले. अशा भाकरी जर झाल्या ना केल्या ना आम्ही तर बापा बापा काय काहीच्या काही ऐका लागे खरंच नाही बापा, मार करायला लागे पण चार चार पाच पाच पाहिल्याच्या भाकरी करायला लागे. आता कायचं काय काहीच नाही ते बरं बा जे असं खाल्ली बाबू मोडली जराशी दुधात काल्यात मोडली आणि खाल्ली अर्धी, दुसरं काय करू.
बुड- बुडी मोठी आहे बाबा मायची निरा बाबा, इकडे तिकडे तिकडे तिकडे. हा हा, बरोबर ठीक आहे ना. तसं शेंगा गिंगा तर आ- आणू काय तुरीच्या? हा सोल्याची भाजी करायला लावली असती, आज तुरी शेंगा घेऊन आलो असतो.
हो ना ते आणजो. मी काय म्हणून लागली बाबा, ते तो डॉक्टर आला का रे सरकारी दवाखान्यात डॉक्टर आला का रे? काल गेली होती ब होतच नाही राजा डॉक्टर. ते म्हटलं जरा दाखवलं होतं, हातात मुंग्या येऊन राहिल्या आणि जरासं कसं हे होऊन राहिलं, पाय पोटराही दुखून राहिले, असं अंग दुखून राहिलं ठणठण, मला दाखवलं असतं जरासं.
हम्म, काय माहित माझ्या ध्यान नाही बा, मी गावात कुठं होतो मग पाहतो ना जाऊन. ते आता काय थंडी प- थंडी नव्हती ना ते, थंडी होतेच ते आता, थंडीच तशी पडून राहिली, कधी वाढते कधी कमी होते, थंडी होय- होय- होते ना होते माय. हो ना मायच्या बुडीले भलतं बाबा निरा उठसूट दवाखाना पाहते निरा.
अरे बापरे, गडी तर घरीच आहे बसला. माय लेका मस्त बसले. अरे का रे बा बबन काय म्हणतं, ऊनच खाशीन काय लेका? जास्त उन्हीत नको बसत जाऊन आले का मॅटा, ऊन चांगली नाही ते एकदम झमते ना अंगाले. हा माय लेका मस्त बसले उन्ही. त्या बुडीले काय आता बुडीचं बुडीचं काय रक्त पहिले जाटेला आहे.
आला बापा, हा बापा, हाव रे हाव रे बापा, तू का बसलाच नाही का रे शिवल्या? तू का बिगर बिगर उन्हीत बसून चालला का म्हटला? मोठं तुला काही पो- पोटात जमते निरा, कोणाच्याही काही दिसलं का निरा तुला का हेच होते का रे? हा बसणार नाही तर काय, थंडी लागल्या तर उन्हीत बसाच लागते रे बाबू.
अरे बापरे, मी बुडीचा का कान जमलाच नाही काय? अरे बुडीला ब- ऐकू जाते पहिले भले जोरान बॉम्बला लागे, ऑपरेशन केलं वाटते बुडीचं.
हो ना रे बा, मागच तर केलं, बुडी गेली ना शिबिरात पाठवलं होतं ना बुडीले, जमलं ना बुडीचं. बुडीचं आता ऐकू गिकू बरं आहे ते. बरं काय म्हणता, काय आहे कुठची तयारी आहे?
हम्म, काय जी तयारी आता आपला गडी गेला ना कशा का कशा गेला ना तिकडे कशा माऊली. हा ते याला पाहिले माहित आहे ना कायले ना तो याचा आहे अजून काही निरोप नाही आला अजून, काय झालं तिकडे लावलं काम काय नाही चलतं काय पाहिजे का माहिती घेतली जरा तिकडे कुठं काय आहे काय नाही, चक्कर मारून आला असं तिकडून जरासं.
हं, हो राजा ते तू तिकडे जा लागत नाही. बरं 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 मग चल ना मग येतो मी माय जरा दोन पाय तिकडे काय काय नाही तर त्या दवाखान्यात पहिले दोन पाहतो काय डॉक्टराला तर हा. हा डॉक्टराला तर मग मी पोट्याला फोन लावतो तिथं हा. कोणाच्या इथं जवळपास मो- मोबाईल आहे हा. मग तुला निरोप देतो मग तू चालले जाऊ दवाखान्यात.
हम्म, बापा एखाद्या खेप तर दवाखान्यात संग येत जाय रे का तो डॉक्टर म्हणते का एकटी घेते का बापा इंजेक्शन दिलं सुया दिल्या गोळ्या दिल्या तर मग काय चक्कर आला मेक्कर आला तुले राजा काय या याच्या कसं असते रे बाबू रे, असं नसते.
मी देतो ना, तू काळजी नको करू, मी पाठवतो कोणाला कोणा तुझ्या संग एक नाही पोट्टो पाठो पाठ पाठवतो मी लावतो तिकडे जुगाड, तू काळजी नको करू. येतो मी जरा मला काम आहे ना अर्जंट काम आहे ना आमचं जसं धंद्यावाला काम आहे हा, आमचं येतो मी.
अरे अ, भूषणाला सांगतो ना मी, काळजी नको करू हो काकी, मी भूषणला सांगतो, भूषणला घेऊन भूषणला पाठवतो, भूषण घेऊन जाईल तुला दवाखान्यात. आम्हाला जाऊ दे जरासं, आमचं जरासं काम आहे तिकडे. हा हा भू- भूषणला पाठवतो, तो घेऊन जाईल तुला दवाखान्यात. काय काळजी करतो तू?
बापा याचं पोरगं ते भुसण्याचं ते तर लयच आहे रे बापा बाजीन तिथे तर मागं त्याला काय एक शंभरीची नोट दिली त्याने वीस रुपये झाले माझ्या हातात, पन्नासची होय म्हणे त्याच्या बापा त्यांना दहा रुपये काहीच नाही पैसे दिले मला, दहा का एकशेचे डब्बे सांगितले त्याला फुट्ट्यान पुरे गायबच करून दिले ते मोठं लुचाडा याच्यासारखं.